शैक्षणिक क्षेत्रात अग्रनामांकित असलेल्या जे एस पी एम संचालित स्वामी विवेकानंद विद्यालय M I D C Latur येथे एकवीस जून योग दिनानिमित्त वाराणसी येथील योगाचार्य ओमप्रकाश शास्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीत योग दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी स्वामी विवेकानंद विद्यालयाचे प्राचार्य गोविंद शिंदे आणि प्राचार्य मारुती सूर्यवंशी यांनी मान्यवरांचे स्वागत करून योग स्वतःसाठी आणि समाजासाठी या वर्षीच्या बोधवाक्याचे विवेचन करून मार्गदर्शन केले. योगाचार्य ओमप्रकाश शास्त्री यांनी विविध योग क्रियांचे प्रात्यक्षिके घेऊन योगाचे महत्त्व सांगितले. यावेळी उपमुख्याध्यापक प्रभाकर सावंत, बाळाराम पिचारे, श्रीकांत भिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्दुल गालिब शेख यांनी केले. कार्यक्रमाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.